मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. अ, काल परवा मुंबईमध्ये एक मुलगी एअरटेलच्या ऑफिसमधली मराठीमध्ये बोलली नाही म्हणून तिच्यासोबत अ, वाद झाला, राड झाला, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर जो काही नवं वादंग निर्माण झालं, तर मग महाराष्ट्रासाठी भाषिक वाद, प्रांतीय वाद मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी हा काही नवीन विषय नाही. मात्र या वादातून तुमचा धार्मिक असेल, सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, तर दहशतवाद कुठेतरी जन्माला येतोय. दहशतवाद हा शब्द काहींना खटकेल, परंतु दहशतवाद ज्या गोष्टीमुळं किंवा ज्या कृतीमुळं माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण होते, तर त्याला दहशतवाद म्हणूनच संबोधलं गेलं पाहिजे, असं आमचं एक मत आहे. आणि मग हे खरंच याची गरज आहे का, हे योग्य आहे का? महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठीतच बोललं पाहिजे, हिंदी भाषा चालणार नाही. अं, हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे. अं, सदावर्तेच्या म्हणण्यानुसार ही मराठी भाषेची जननी आहे. आणि मग असं असताना मग अशा लोकांना अं, अभय दिलं जातं की जे राजरोसपणे तुमच्या मराठी भाषेची खिल्ली उडवतात, अपमान करतात टीव्हीवरच्या लाईव्ह चर्चेमध्ये, तर त्यांच्या विरोधात बोलण्याची या राजकीय ठेकेदारांना हिंमत होत नाही. मात्र जे काही कॉमन माणसं आहेत, सामान्य माणसं आहेत, तर त्यांच्या विरोधात लगेच ही लोक आक्रमक होतात. एअरटेलची आता हवा काढून घेतली जाणार किंवा त्यांना मग माफी मागायला भाग पाडणं हा एक कुठेतरी एक गुंडगिरीचाच प्रकार आहे, असं एक सामान्य माणूस म्हणून आम्हाला वाटतं. खरं तर भाषा आणि संस्कृती हा समाजाच्या एक प्रत्येक समाजाचा तो एक मौल्यवान ठेवा असतो. प्रत्येक भाषेची एक स्वतःची एक खासियत असते, एक परंपरा असते, तिची एक स्वतःची एक अभिव्यक्ती असते आणि त्यामुळे इतर भाषांचा आपल्याला द्वेष करता येणार नाही. आपल्या मातृभाषेचा अभिमान प्रत्येकाने बाळगलाच पाहिजे, ही गोष्ट समजण्यासारखी आहे. मात्र अशा स्थितीमध्ये मराठी भाषेचाच आग्रह धरायचा आणि इतरांना मग ती बोलण्यासाठी प्रवृत्त करायची, मग तो अ, हिंदी भाषिक आहे किंवा दुसऱ्या कुठल्या भाषेत तो बोलणारा आहे, या गोष्टीशी त्यांना काही घेणं देणं नसतं. हे कुठंतरी एक प्रसिद्धीसाठी, एक भंपक प्रसिद्धीसाठी केलेली एक स्टंटबाजी असते, राजकीय स्टंटबाजी असते. आणि मग ह्या गोष्टी आता सातत्याने महाराष्ट्रामध्ये घडत आहे आहेत आणि मग या माध्यमातून मग तुमचा राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, धार्मिक असेल, हा दहशतवाद दिवसेंदिवस फोफावतो आहे. मग आता ज्या वेळेस ही लोक मराठी भाषेचा आग्रह धरणारी जी लोक आहेत, तर त्यांनी मग थोडं स्वतःबद्दलचं आत्मपरीक्षण करायला हरकत नसावी की त्यांची आणि त्यांच्या पुढाऱ्यांची मुलं ही नेमकी कुठल्या भाषे शाळेमध्ये शिकतात. एकीकडे मराठी भाषेचा अभिमान बाळगला पाहिजे आम्ही असं मानतो, मग आता मराठी भाषेचा अभिमान बाळगावा असं वाटत असताना मग एकीकडे मराठी माध्यमांच्या शाळा ओस पडत आहेत, बंद पडत आहेत आणि गल्लोगल्ली इंग्रजी माध्यमांच्या कॉन्व्हेंट संस्कृतीचं पीक आलेलं आहे. मग यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी मग इंग्रजी माध्यमाच्या शाळा ह्या सरसकट बंद केल्या पाहिजे आणि दहावीपर्यंत बारावीपर्यंत मातृभाषेतून मराठीतूनच शिक्षण दिलं पाहिजे असा आग्रह सरकारकडे धरला पाहिजे. दुसरीकडे मराठीचा खरा जर त्यांना अभिमान असेल तर जे काही मराठीच्या नावाखाली किंवा जे काही संस्कृती परंपरेच्या नावाखाली जो काही धिंगाणा घातला जातो, सध्या तुमच्या आमच्या मुलामुलींच्या हातामध्ये अभ्यासाच्या नावाखाली, डिजिटल तंत्रज्ञानाच्या नावाखाली मोबाईल नावाचं डबडं आलं, तर त्याच्यासाठी डिजिटल सेन्सॉरशिप लावायला हरकत नसावी. कारण मोबाईलमध्ये सध्या सोशल मीडियावर काय धिंगाणा सुरू आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. वेगवेगळ्या साईटचा, ऑनलाईन गेमचा, पोर साईटचा भडीमार अक्षरशः सुरू आहे त्या सोशल मीडियावर. मग त्याच्यावर बंदी घालण्यासाठी किंवा त्याच्यावर सेन्सॉरशिप लावण्यासाठी मग ही लोक पुढाकार का घेत नाहीत? म्हणजे यांना एवढाच कळवळा आहे. आणि तर मग कुठेतरी राणे नावाची इसम उठतात आणि म्हणतात आमच्या आमच्या ठिकाणावर मटण घेतलं पाहिजे. आणि आम्ही जर हिंदू असू, स्वतःला जर हिंदू म्हणून होत असेल तर आमच्या धर्मामध्ये, आमच्या संस्कृतीमध्ये मटण खाणं हे पाप समजलं जातं. मग मटण खायचा तुम्ही आग्रह का धरता? आणि मग ज्यांना जे करायचं होतं तो त्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कुठं मटण खरेदी करायचं कुठं नाही करायचं, काखतलं काढायचं आणि बाजारात मांडायचं. मग आता राजकीय नेत्यांच्या ज्या काही सभा होतात तर त्या मग प्रांतिक भाषेतच त्यांना घ्यायला आग्रह धरला पाहिजे. खरं तर संस्कृतीच्या रक्षणाची यांना इतकीच तळमळ असेल तर मग व्हॅलेंटाईन डे सारखे जे काही इंग्रजी सण आहेत त्यांचं जे अतिक्रमण झालेलं आहे, क्रिकेट सारखे खेळ आहेत, केक पासून कापून साजरे होणारे तुमचे वाढदिवस असतील, बर्गर पिझ्झा सारखी जी काही गैरमराठी खाद्य संस्कृती महाराष्ट्रामध्ये रुजते आहे किंवा रुजलेली आहे, मग मराठी भाषेचा अभिमान बाळगत असताना या गोष्टीवर त्यांनी प्रतिबंध केला पाहिजे. ऑनलाईन जुगाराच्या पायी न आमच्या तरुण पिढ्या बर्बाद होत आहेत, अभ्यासाच्या नावाखाली आमच्या मुलांच्या हातात मोबाईल आले आणि मग हे याच्यावर काय धिंगाणा सुरू आहे, तर याच्यावर प्रतिबंध करण्यासाठी त्यांनी आग्रह धरला पाहिजे. आणि असं कुठेतरी कुणाला तरी दबाव आणून मराठी भाषा बोलायलाच आग्रह करायचं किंवा त्याला आपली दादागिरी दाखवायची, तर याला आम्ही कुठलाही पुरुषार्थ मानत नाही. संस्कृती परंपरेचा प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे, स्वतःच्या भाषेचाही अभिमान असला पाहिजे. मात्र हे अभिमान बाळगत असताना इतर प्रांतिक भाषांचा दुस्वास करता कामा नये असं आम्हाला वाटतं. यातच खरं मराठीपण आणि आपल्या मराठी माणसाचं मोठेपण टिकून आहे आणि त्या मराठीपणाला या माध्यमातून प्रतिष्ठा मिळवून देणं आम्हाला गरजेचं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.